दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी आगरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय एकूण संपूर्ण माहिती देतात?
बदलापूर शहरातील सर्व नागरिकांना पहिल्यांदा आवाहन करतो की आगरी समाजातर्फे प्रत्येक वर्षी बदलापूर शहरामध्ये आगरी महोत्सव साजरा केला जातो आणि आगरी महोत्सव साजरा करण्याचे मुख्य कारण आहे की जी आगरी लोकांची आमची संस्कृती, ती संस्कृती प्रत्येक नागरिकापर्यंत या बदलापूर शहरातल्या पोहोचवायची आहे. कारण की या बदलापूर शहरामध्ये आमची 12 खेडी मिळून या शहराची निर्मिती झालेली आहे आणि आमच्या आगरी समाज हा एक पूर्वी स्वतःचा व्यवसाय बोला, व्यवसाय म्हणजे शेती करून जगणारा हा समाज होता. आता तो व्यवसायाकडे आलेला आहे. व्यवसायाकडे जात असताना आपल्या समाजाच्या ज्या चालीरूढी आहेत त्या लोप पावू नये म्हणून या आगरी महोत्सवाचं आयोजन आम्ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी करतो. यावर्षी वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून हा आगरी महोत्सव आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी मराठीचा तडका या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दुसऱ्या दिवशी ज्या आमच्या आगरी समाजाच्या चालीरूढी आहेत, जे गाणी विणी आहेत, ते एक आगरी विरासत म्हणून एक कार्यक्रम ठेवलेला आहे. तिसऱ्या दिवशी अवधूत गुप्ते यांचा मेजवानीचा कार्यक्रम या बदलापूरवासियांसाठी ठेवलेला आहे आणि चौथ्या दिवशी या आपल्या देशाची सुपरस्टार गायिका नेहाकक्कर आणि त्यांची पूर्ण टीम यांच्या बॉलिवूड गाण्यांचं या बदलापूरच्या सर्व जी तरुणाई, या तरुणाईला साजेसा असा हा कार्यक्रम आमच्या सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन हा बदलापूरवासियांसाठी ठेवलेला आहे. यासाठी नक्कीच मला वाटतं आता ज्या दिवसापासून बदलापूर शहरामध्ये आगरी महोत्सवाचे ॲडव्हर्टायझिंग बॅनर्स असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक आमचा आगरी तरुण या कार्यक्रमाच्या निमंत्रणच मला वाटतं देत असतो. तर आम्हाला असं वाटतंय की या बदलापूर शहरामध्ये नेहाकक्कर येणार आहे, तर मला वाटत नाही 12 वर्षापासून एकही तरुण आपल्या घरामध्ये त्या दिवशी असेल. आम्ही कमीत कमी 70 ते 80 हजार प्रेक्षक बघतील एवढी अरेंजमेंट, ग्राउंड अरेंजमेंट आम्ही केलेली आहे. त्यासाठी लागणारी पार्किंग, त्यासाठी लागणारे सर्व स्पॉन्सर असतील, ट्रॅफिक हवालदार असतील, पोलीस फोर्स असेल, हे सर्वांचं नियोजन केलेलं आहे. त्याच अजून एक खास बाब सांगायची म्हणून या ठिकाणी या महोत्सवासाठी 24 तारखेला या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब येणार आहेत, खासदार कपिलजी पाटील येणार आहेत, खासदार श्रीकांतजी शिंदे येणार आहेत आणि मंत्रींमध्ये गुलाबराव पाटील येणार आहेत, उदयजी सामंत येणार आहेत, केसरकर साहेब येणार आहेत आणि आपल्या या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई येणार आहेत, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे असतील, बालाजी किणीकर असतील, भोईर असतील, तसेच आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आपल्या या विभागाचे स्थानिक आमदार ते नेहमीच आम्हाला जे सार्वजनिक उपक्रम असतात त्यांना नेहमी स्फूर्ती देण्याचं काम करतात, ते किसनजी कथोरे साहेब यांनी आम्हाला आश्वासित केले का मी चारही दिवस या आगरी महोत्सवामध्ये सर्वांना आपल्या कार्यक्रमामध्ये शुभेच्छा देण्यासाठी नाही, पण एक आगरी समाजावर नेहमीच त्यांनी प्रेम केलेलं आहे, आगरी लोकांनी पण त्यांच्यावर प्रेम केलेलं आहे, यासाठी ते चारही दिवस स्वतः या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत आणि सर्व आगरी तरुणांना हे कार्यक्रम करण्यासाठी उत्स्फूर्ती देणार आहेत.